महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कळमेश्वर नगर परिषद निवडणुकीत शिवसेनाचे उमेदवार ब्रिजलाल रघुवंशी यांना नगराध्यक्षपदी निवडण्याचं आवाहन केलं. ब्रिजलाल रघुवंशींना संधी द्या, मी दिलेला शब्द पूर्ण करणार. कळमेश्वर तालुक्याचा कायापालट होईल. पाणी, रस्ते, स्वच्छता अशा रखडलेल्या समस्या मार्गी लागतील, असे शिंदे यांनी ठाम आश्वासन दिले. नुकतंच नागपूर येथे शिंदे आणि रघुवंशी यांची भेट झाली. यावेळी शिंदे म्हणाले की कळमेश्वर माझ्या हृदयात आहे. रघुवंशी हे प्रामाणिक आणि ऊर्जावान नेते आहेत. त्यांच्या माध्यमातून तालुक्याचा विकास होईल. रघुवंशी म्हणाले, शिंदे यांचा विश्वास माझा आधार आहे. जनतेच्या विकासासाठी झटणार. शिंदे यांच्या या पाठिंब्यामुळे शिवसेना शिंदे गटाला मोठं बळ मिळेल, असं स्थानिक राजकीय वर्तुळात सांगितलं जाते. तसंच सर्व उमेदवारांना निवडून द्या, असं देखील शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
कळमेश्वर नगर परिषदेचे उमेदवार, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार ब्रिजलाल रघुवंशी आणि त्यांच्यासोबत इतर सतरा नगरसेवक पदाचे उमेदवार या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावर उभे आहेत. कळमेश्वर नगर परिषदेचा विकास हाच आपला ध्यास आणि म्हणून शिवसेनेच्या संपूर्ण पॅनलला आपण निवडून द्या. नगर विकास विभागाच्या माध्यमातून कळमेश्वर नगर परिषदेचा संपूर्ण कायापालट, त्या ठिकाणी मूलभूत सोयीसुविधा, चांगले रस्ते, पाणी, भुयारी गटार योजना, दिवाबत्ती, इतर सर्व सोयीसुविधा देण्याचं काम नगर विकास विभागाच्या माध्यमातून मी एकनाथ शिंदे आपल्याला शब्द देतो की कळमेश्वर नगर परिषदेचा भगवा फडकवा आणि आपला विकास घडवून घ्या. धन्यवाद.